नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तज्ज्ञ शिक्षकांनो व सुज्ञ पालकांनो, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे Harish Shinde laturkar या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला 10वी इतिहास व राज्यशास्त्राचा पेपर खूप सोपा गेलेला आहे. आपण सांगितल्याप्रमाणेच प्रश्न परीक्षेला पडले होते. परत एकदा तुम्हाला सांगतोय, भूगोल विषयाचे सुद्धा मी सांगितलेला गेस परीक्षेला पडणार आहे. आता हा आपला भूगोल विषयाच्या गेसचा पहिला व्हिडिओ आहे, लक्षात घ्या. हा जो पहिला व्हिडिओ आहे त्या पहिल्या व्हिडिओमध्ये मी काय काय सांगणार आहे, तर या व्हिडिओमध्ये मी पहिल्यांदा तुम्हाला टिपा लिहा, भौगोलिक कारणे, सविस्तर उत्तरे या तीन प्रश्न प्रकाराचा गेस देणार आहे. म्हणजे किती मार्काचा देणार आहे? भौगोलिक कारणे 6 मार्क, टिपा लिहा 4 मार्क आणि सविस्तर उत्तर लिहा 8 मार्क. म्हणजे दीर्घोत्तरी जे प्रश्न आहेत त्या प्रश्नांचा गेस मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. ठीक आहे. आता काही विद्यार्थ्यांची अशी मागणी आहे की सर तुम्ही जो गेस देताय तो उत्तरासहित द्या. तर सविस्तर उत्तरे असतील, भौगोलिक कारणे असतील, त्याचा उत्तरासहितचा व्हिडिओ ऑलरेडी माझ्या चॅनलवर अवेलेबल आहे. तरीसुद्धा आज, उद्या, परवा या 3 दिवसात मी तो व्हिडिओ करून टाकेन. भौगोलिक कारणेचा उत्तरासहित व्हिडिओ, सविस्तर उत्तरांचा उत्तरासहित व्हिडिओ, आणि त्यानंतर टिपा लिहाचा उत्तरासहित व्हिडिओ. त्यानंतर ज्या विद्यार्थ्यांना नापास होण्याची भीती आहे किंवा ज्या विद्यार्थ्यांचा अभ्यास कमी आहे त्या विद्यार्थ्यांसाठी वस्तुनिष्ठ प्रश्नांचा पण आपण व्हिडिओ करणार आहोत. त्यामध्ये रिकाम्या जागा असतील, चूक किंवा बरोबर असतील, एका वाक्यात असतील, नकाशा वाचन असेल, नकाशा भरा असेल. नकाशा भराचा सेपरेट व्हिडिओ आपण करतोय, नकाशा भराचा सेपरेट व्हिडिओ करतोय. आज, उद्या, परवा 3 दिवसात हे सगळे व्हिडिओ केले जातील. ठीक आहे. त्यामुळं तुम्ही आपल्या चॅनलशी कनेक्ट राहा. काय करा, तुम्ही आपल्या चॅनलशी कनेक्ट राहा. ओके. हां, तुमचे प्रश्न आला गायत्री पाटील सर, पेपरमध्ये पेन्सिलने लिहिले पण खोडले नाही, काय होईल? काही नाही होणार, नको काळजी करू, टेन्शन नको घेऊ, काही होत नाही, टेन्शन घेऊ नको. ठीक आहे, पुढे आपण जाऊया. हां, आपला आजचा जो विषय आहे 10वी भूगोल गेस पेपर. आपल्याला गेस पेपर द्यायचा आहे. कोणकोणत्या विषयाचा गेस पेपर द्यायचा आहे, कोणकोणत्या प्रश्नांचा गेस द्यायचा आहे, तर आज आपल्याला भौगोलिक कारणे, सविस्तर उत्तरे आणि टिपा लिहाचा गेस द्यायचा आहे. आता हा गेस देत असताना मी काय करणार आहे, तर मी माझ्यापाशी 2 प्रश्नसंच आहेत. एक प्रश्नसंच आहे उत्तरासहित, त्या प्रश्नसंचामध्ये तो प्रश्न मागच्या वर्षी बोर्ड परीक्षेला कधी विचारला आहे ते दिसतं. दुसरा प्रश्नसंच आहे तो शासकीय प्रश्नसंच आहे, शासनाने प्रकाशित केलेला प्रश्नसंच आहे. त्यातून बरेचसे प्रश्न त्यातून बरेचसे प्रश्न परीक्षेला पडतात. तर शासकीय प्रश्नसंचबद्दल पण मी गेस देणार आहे, त्यामुळे पुढचा जो व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत पहा आणि थोडं सपोर्ट करा. एवढी मेहनत तुमच्यासाठी घेतोय. आत्ताच प्रशांत माने चॅटबॉक्समध्ये कमेंट करून सांगतात की सर तुम्ही सांगितलेले ते प्रश्न आले होते हिस्ट्रीचे, तर भूगोलचे सुद्धा येणार आहेत प्रशांत माने. त्यामुळं आपला हा व्हिडिओ आहे, आपलं चॅनल आहे, ते तुमच्या वर्गमित्रांपर्यंत पोहोचवा. आपलं चॅनल व आपला व्हिडिओ व्हायरल करा आणि थोडं सपोर्ट करा. ठीक आहे, चला आपण सुरू करूया आजचा प्रश्न. चला तर मग माझी स्क्रीन मी तुमच्याशी शेअर करतोय. स्क्रीन शेअर केली आहे, तुमच्यासमोर प्रश्नपत्रिका संच ओपन होतोय. हे बघा, ही आहे महाराष्ट्र शासनाची राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण महाराष्ट्र परिषदेची क्वेश्चन बँक. या क्वेश्चन बँकमधून सुद्धा आपण गेस पेपर बघणार आहोत, महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत. आता काही जणांना वाटेल सर तुम्ही सगळेच प्रश्न सांगताय. अरे मी सगळेच प्रश्न सांगत नाही. समजा या क्वेश्चन बँकमध्ये भौगोलिक कारणे 30 असतील तर मी किती सांगेल, 10-15 सांगेल. म्हणजे 15 भौगोलिक कारणे मी मायनस करतोय ना, कळतंय का? म्हणजे तुला 15चा अभ्यास करायचे. म्हणजे समजा या प्रश्नामध्ये 30 सविस्तर उत्तरे असतील, तुम्हाला मी 10 ते 12 सांगेल, बाकीचे तुमचे 20 कमी करतोय ना, आता 10 ते 12 पैकीच पडणार. येतं लक्षामध्ये? हां, चला आता आपण सुरू करूया. पहिल्यांदा आपण प्रश्न गेस देऊया सविस्तर उत्तरांचा. पहिल्यांदा आपण गेस देऊया सविस्तर उत्तरे प्रश्नांचा. बघा, सविस्तर उत्तर हा प्रश्न काय असतो बघा. सविस्तर उत्तरे लिहा हा प्रश्न क्रमांक असतो प्रश्न 7वा. या प्रश्न प्रकारामध्ये तुम्हाला 3 प्रश्न विचारलेले असतात. ठीक आहे, 3 प्रश्न विचारलेले असतात, 3 पैकी 2 प्रश्न तुम्हाला सोडवणे अपेक्षित असतात. आता सर या प्रश्नाचं उत्तर लिहित असताना किती मुद्दे लिहिणे अपेक्षित आहे, लक्ष दे. जर मुख्य मुद्दे 4 असतील तर 4 मुख्य मुद्दे लिहा. उपमुद्दे असतील त्या प्रश्नाला तर 8 उपमुद्दे लिहिणं अपेक्षित आहे. 4 मुख्य मुद्दे असतील तर तुम्ही 4 मुद्दे लिहिली तरी सुद्धा तुम्हाला 4 पैकी 4 मिळतील, परंतु त्याला 8 उपमुद्दे असतील तर 8 ही उपमुद्दे लिहिणं अपेक्षित आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज मी तुम्हाला बोर्डाची मॉडेल आन्सर पेपर कसा असतो ते पण दाखवणार आहे. आज थोड्या वेळानं लगेच हा व्हिडिओ संपला ना की थोड्या वेळानं लगेच तुम्हाला बोर्डाचा मॉडेल आन्सर पेपर कसा आहे ते दाखवणार आहे, थोड्या वेळानं दाखवणार आहे. ठीक आहे, हां, मॉडेल आन्सर पेपर म्हणजे मी काढलेला नाही आहे, तो बोर्डानं काढलेला पेपर आहे. म्हणजे कसे लिहायचे, किती मुद्दे पाहिजेत, किती मुद्द्याला किती मार्क दिले जातात. जे तुमचा एक्झामिनर असतो, जो पेपर तपासतो ना, त्याच्याकडे जी मॉडेल आन्सर शीट जाते ती गेल्या वर्षीची मी तुम्हाला दाखवणार आहे. हा व्हिडिओ झाल्यानंतर दाखवतो. ठीक आहे, चला पहिला प्रश्न काय आलेला आहे आता बघा विद्यार्थी मित्रांनो, सविस्तर उत्तरे लिहा हा जो प्रश्न प्रकार आहे त्या प्रश्न प्रकारामध्ये 3 पैकी 1 प्रश्न हा क्षेत्रभेटीवर असतो म्हणजे असतोच. बघा मी काय सांगतोय, पहिला जो प्रश्न आहे, हा जो सातवा प्रश्न आहे, सविस्तर उत्तरे लिहा. या प्रश्न प्रकारामध्ये तीनपैकी एक प्रश्न क्षेत्रभेटीतला असतो म्हणजे असतोच. त्यामुळं क्षेत्रभेटीचे जे जे दीर्घोत्तरी प्रश्न आहेत ते सर्व प्रश्न करायचे. क्षेत्रभेटीचे प्रश्न सोपे आहेत. फॉर एक्झाम्पल, क्षेत्रभेटीदरम्यान कचऱ्याचे व्यवस्थापन तुम्ही कसे कराल? सोपा प्रश्न आहे. काही अवघड प्रश्न आहे का? नाही आहे. त्यामुळे वाचून जायचं. त्यामुळे हा इम्पॉर्टंट आहे. त्यानंतर इथे काय दिले, इथे पण विचारले साखर कारखान्यास भेट देण्यासाठी प्रश्नावली तयार करा. तुम्हाला थोडं बदलून विचारतील. काय विचारतील? तुम्ही समजा एखाद्या अभयारण्याला भेट दिली तर अभयारण्याला भेट देण्यासाठी प्रश्नावली तयार करा, किंवा थोडं चेंज करतील. तुम्ही काय केली, एखादा कापड मिलला भेट दिली, कापड मिलला भेट देण्यासाठी प्रश्नावली तयार करा. असं थोडं बदलून बदलून सुद्धा विचारलं जाऊ शकतं. प्रश्नावली तयार करा हा प्रश्न विचारला जाऊ शकतो, त्यामुळे अत्यंत महत्त्वाचा आहे. ठीक आहे, छान. गणेश आडा जाधव म्हणतात चॅटबॉक्समध्ये की सर तुम्ही सांगितले सगळे प्रश्न आले होते. छान. ठीक आहे, पुढे आपण जाऊया. जालिंदर सातपुते, तुमच्या प्रश्नाचं उत्तर मी शेवटी देतो. पुढे आपण जाऊया. हां, आता बघा, ही जी प्रश्नावली आहे ना, प्रश्नावलीला किती मुद्दे लिहिले पाहिजेत? 8 मुद्दे लिहिले पाहिजेत. 8 मुद्दे, एका मुद्द्याला अर्धा मार्क मिळतो. ठीक आहे. हां, आता चला हा प्रश्न पण बघा, क्षेत्रभेटीसाठी तुम्ही कोणते साहित्य घ्याल ते सांगून समुद्रकिनारी गेल्यावर तुम्ही कोणती काळजी घ्याल ते लिहा. हा प्रश्न सुद्धा महत्त्वाचा आहे, परीक्षेला पडू शकतो, तयारी करायची आहे. क्षेत्रभेटीवरचे सगळेच नोंदमध्ये प्रश्न करून ठेवा विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, क्षेत्रभेट म्हणजे काय, तुम्ही कोणते साहित्य घ्याल, हा प्रश्न महत्त्वाचा आहे. हा प्रश्न सप्टेंबर 21ला 4 मार्काला विचारला आहे आणि हाच प्रश्न मार्च 23ला, टिपा लिहामध्ये विचारलेला आहे. येत लक्षात मी काय सांगतोय, त्यामुळे हा प्रश्न महत्त्वाचा आहे. पुढे आपण जाऊया. हां, हे बघा, तुम्ही क्षेत्रभेटीत सहभागी होणार असाल तर कशी तयार करा, हा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. बघा, हा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे. Very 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 IMP. मला वाटतंय हा प्रश्न उद्याच्या परीक्षेला पडेल. मला वाटतंय हा प्रश्न उद्याच्या परीक्षेला पडेल. हां, तुम्ही क्षेत्रभेटीत सहभागी होणार असाल तर तयारी कशी कराल, किंवा समजा शिक्षकांनी क्षेत्रभेटीचे आयोजन तुम्हाला करायला सांगितले तर तुम्ही तपशीलवार नियोजन कसे कराल. विद्यार्थी मित्रांनो, याचं उत्तर 4 मुद्द्यात लिहायचं. 4 मुख्य मुद्दे कोणते? पहिला मुख्य मुद्दा आहे ठिकाण निश्चिती, हां, त्यामध्ये असे 2 उत्तर लिहा. दुसरा मुद्दा कोणता आहे? हेतुनिश्चिती. क्षेत्रभेटीला जायचा हेतू, नेमका हेतू काय आहे तो स्पष्ट करायचा. तिसरा मुद्दा आहे आवश्यक कागदपत्रांची पूर्तता आणि चौथा मुद्दा आहे प्रश्नावली निर्मिती. अशा पद्धतीने तुम्ही जर उत्तर लिहिलं तर तुम्हाला 4 पैकी 4 मार्क मिळतील.
कळतंय? अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे हा. मार्च 22ला पण विचारलेला प्रश्न बरं का. हा प्रश्न मार्च 22ला सुद्धा विचारलेला होता, त्यामुळं हा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे, तयारी करून जावा. मी परत सांगतो, क्षेत्रभेटीवरचा एक प्रश्न फिक्स विचारणार आहे, त्यामुळे क्षेत्रभेटीवरचे सगळेच प्रश्न करून जावा. कळतंय? चला आपण जाऊया दुसऱ्या पाठाकडे. बघा आता ही जी भारताची ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे, गेल्या वर्षी मार्च 23ला विचारली आहे, मार्च 24ला विचारू शकतील का? तर शक्यता थोडी कमी आहे, शक्यता कशी आहे? थोडी कमी आहे, तरी एकदा वाचून जावा. हा प्रश्न महत्त्वाचा आहे बघा. स्वातंत्र्योत्तर काळात भारत व ब्राझील या देशांना कोणत्या समस्यांना तोंड द्यावे लागले? हा प्रश्न महत्त्वाचा येऊ शकतो परीक्षेला आणि हा प्रश्न एक करून जावा. लक्षात घ्या, एकदा बोर्ड परीक्षेला विचारलेला प्रश्न रिपीट रिपीट होऊ शकतो. बघा मी काय सांगतोय, एकदा बोर्ड परीक्षेला विचारलेल्या प्रश्नाचं रिपिटेशन होऊ शकतं, त्यामुळे बोर्ड परीक्षेला विचारलेले प्रश्न चांगल्या पद्धतीने करायचे. येते लक्षामध्ये मी काय सांगतोय? हा, त्यानंतर हा प्रश्न भारत व ब्राझील या दोन्ही देशात स्थानासंदर्भातील कोणत्या बाबी वेगवेगळ्या आहेत? हा प्रश्न मला VVIMP वाटतोय, कारण हा प्रश्न खूप दिवस झाला विचारला नाही आहे. आता मार्च 19ला विचारला आहे, मार्च 19 मार्च 24 5 वर्ष उलटले, विचारला जाऊ शकतो. ऐतिहासिक पार्श्वभूमी ही खूप वेळेस विचारली, समस्या खूप वेळेस विचारल्या, पण हा प्रश्न विचारला नाही आहे. स्थान आणि स्थानासंदर्भातल्या कोणत्या बाबी वेगळ्या आहेत? हां, किंवा अजून एक प्रश्न आहे की तो म्हणजे भारत व ब्राझील याचा अक्षांश व रेखांश विस्तार सुद्धा विचारला जाऊ शकतो. भारत व ब्राझीलचा अक्षांश व रेखांश विस्तार सुद्धा विचारण्याची दाट शक्यता आहे, लक्षात घ्या. भारत व ब्राझीलचा अक्षांश व रेखांश विस्तार विचारण्याची सुद्धा दाट शक्यता आहे. आपण जाऊया प्राकृतिक रचना व जलप्रणाली या पाठाकडे. आपण जाऊया प्राकृतिक रचना जलप्रणाली या पाठाकडे. हा तर बघा, पहिला प्रश्न भारताच्या मैदानाचे वैशिष्ट्ये मार्च 22ला विचारलाय, परत विचारण्याची दाट शक्यता आहे, त्यामुळे या प्रश्नाची तयारी चांगली करा. कोणते 8 मुद्दे लिहा, 8 मुद्दे लिहिले तुम्हाला 4 पैकी 4 मार्क मिळतील. ठीक आहे, कोणते 4 मुद्दे लिहिले तर तुम्हाला 4 पैकी 4 मिळतील. हां, ठीक आहे. त्यानंतर भारताचे प्रमुख 5 प्रकृती विभाग सांगून द्वीपसमूहाविषयी माहिती सांगा, हा प्रश्न सुद्धा महत्त्वाचा आहे. आता यावर्षी भारताचे कोणते 5 प्राकृतिक विभाग सांगून द्वीपसमूह नाही कोणत्या विचारतील, मैदानी प्रदेश विचारतील, हां, किंवा द्वीपकल्पाविषयी माहिती लिहा म्हणून विचारतील, किंवा भारतीय बेटाविषयी माहिती लिहा विचारतील, कसाही विचारला जाऊ शकतो. त्यामुळे हा पण प्रश्न महत्त्वाचा आहे, व्यवस्थित करा. ठीक आहे. हा काही प्रश्न मला महत्त्वाचा वाटत नाही, ब्राझीलच्या उच्चभूमीचे वैशिष्ट्ये. हा प्रश्न सविस्तर उत्तर लिहामध्ये आला नसेल तर हा प्रश्न टिपा लिहामध्ये येऊ शकतो बरं का. मला ब्राझीलच्या उच्चभूमीचे वैशिष्ट्ये हा प्रश्न मला इथं महत्त्वाचा वाटत नाही सविस्तर उत्तर लिहामध्ये, पण टिपा लिहामध्ये ब्राझीलचं उच्चभूमी विचारलं जाऊ शकतं.
ॲमेझॉन जलप्रणाली, हां, हा करा बरं. ॲमेझॉन जलप्रणालीचे वैशिष्ट्य हा प्रश्न करा. हा प्रश्न आतापर्यंत बोर्ड परीक्षेला विचारलेला नाही आहे, परंतु महत्त्वाचा वाटतोय. हां, 8 मुद्दे तुम्ही लिहा. 8 मुद्दे लिहिले की तुम्हाला 4 पैकी 4 मार्क मिळतील. पुन्हा हा पण एक प्रश्न महत्त्वाचा आहे. भारतामध्ये नद्यांचे प्रदूषण नियंत्रित करण्यासाठी कोणत्या उपाययोजना केल्या जात आहेत? हा पण सुद्धा प्रश्न महत्त्वाचा आहे, विचारला जाऊ शकतो. हा प्रश्न बोर्ड परीक्षेला आतापर्यंत एकदा पण विचारलेला नाहीये, विचारण्याची दाट शक्यता आहे. हा 15वा सुद्धा महत्त्वाचा आहे. पॅन्टनल या अतिविस्तृत खंडांतर्गत प्रदेशात दलदल निर्माण होण्याची कारणे काय असावीत? हा पण प्रश्न महत्त्वाचा आहे. सर तुम्ही या टॉपिकवर इतके प्रश्न का देत आहेत? अरे हा सविस्तर उत्तर लिहा ना, तिसरा टॉपिक आहे ना, तिसऱ्या टॉपिकवर एक प्रश्न हमखास पडण्याची दाट शक्यता असते. हां, काही काही टॉपिकची खासियत आहे. फॉर एक्झाम्पल अर्थव्यवस्था आणि व्यवसाय या टॉपिकवर आलेख पडतो, अशी काही खासियत असतात. ठीक आहे. त्यानंतर हवामान, हवामानमध्ये हा दुसरा प्रश्न दिसतो स्क्रीनवर. भारताच्या हवामानातील हिंदी महासागर व हिमालयाचे महत्त्व थोडक्यात सांगा. हा प्रश्न महत्त्वाचा आहे. मी बघा आतापर्यंत 16 प्रश्नापर्यंत आलोय. 16च्या 16 प्रश्न मी सांगत नाही बरं का, जे प्रश्न मला महत्त्वाचे वाटत आहेत तेच प्रश्न मी तुम्हाला सांगतोय, तेच प्रश्न तुम्हाला सांगतोय. सगळेचे सगळे प्रश्न सांगत नाहीत, लक्षात घ्या. असंही नाही की बोर्ड परीक्षेत पडलेले प्रश्न सांगतोय, जे प्रश्न बोर्ड परीक्षेत पडले नाहीत ते पण सांगतोय की पडू शकतात म्हणून. ठीक आहे. त्यानंतर भारत व ब्राझील या दोन देशाची हवामान तुलना करा, अत्यंत महत्त्वाचं आहे बघा. व्हेरी व्हेरी IMP हा पडू शकतो. Very very IMP, very very IMP, very very IMP म्हणजे पाठच करायचं. हां, उद्याच्या परीक्षा पडू शकतं हे व्हेरी व्हेरी IMP म्हटलं की. ठीक आहे. हां, पुढे आपण जाऊया. ब्राझीलच्या हवामान परिणाम करणारे घटक महत्त्वाचा प्रश्न आहे, पडू शकतो. हां, हा एक प्रश्न महत्त्वाचा आहे बघा. ब्राझीलमधील अधस्तर कडा व ब्राझील उच्चभूमी यांच्या अडथळ्यामुळे अडणाऱ्या वाऱ्यांचा ब्राझीलमधील पर्जन्याचा सहसंबंध जोडा. हा प्रश्न आतापर्यंत विचारला नाही विद्यार्थी मित्रांनो, विचारण्याची दाट शक्यता आहे. ठीक आहे. हां, ठीक आहे. बघा आता या टॉपिक परत आपण थोडं रिवाईज करूया. चौथा टॉपिक आहे, काय काय महत्त्वाचं आहे बघा. तर पहिला प्रश्न आपण बघितला होता या टॉपिकमधली भारत व ब्राझील या देशातील हवामानाची तुलना करा, अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे, पडण्याची दाट शक्यता आहे, तुम्हाला सांगितलं होतं. त्यानंतर भारताच्या हवामानातील हिंदी महासागर व हिमालयाचे महत्त्व थोडक्यात अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे, पडण्याची दाट शक्यता आहे. हे दोन प्रश्न अत्यंत महत्त्वाचे आहेत. ठीक आहे. त्यानंतर ब्राझीलच्या हवामानावर परिणाम करणारा घटक लिहा, हा पण महत्त्वाचा आहे. 3 सांगितले या टॉपिकवर प्रश्न. आणि चौथा प्रश्न ब्राझीलमधील अवर्षण चतुष्कोणविषयी माहिती लिहा. आता विद्यार्थी मित्रांनो, अवर्षण चतुष्कोण जर सविस्तर उत्तर लिहामध्ये विचारला नाही तर टिपा लिहा, टिपा लिहामध्ये अवर्षण चतुष्कोण विचारला जाऊ शकतो, त्यामुळे वाचून जावा. ठीक आहे. इकडे जरी सविस्तर उत्तर लिहामध्ये जरी अवर्षण चतुष्कोण विचारलं नाही तरी सुद्धा टिपा लिहामध्ये अवर्षण चतुष्कोण विचारलं जाऊ शकतं, त्यामुळे वाचून जावा.
लहान मुलगी उठली आहे माझ्या आवाजानं, त्यामुळं तिचा खेळण्याचा आवाज तुम्हाला येतोय. तिला शांत करणं अवघड आहे आता. एक मिनिट, एक मिनिट, आलो हा मी. ओके, चला तर आपण सुरू करूया पुढचं. थोडं खेळण्याचा आवाज येईल, थोडं सहन करा. आता लहान मुलगी आहे घरामध्ये, खेळणारच आहे आता, तिला काही आपण थांबवू शकत नाही. हां, तर बघा, ती झोपली आहे म्हणून मी लवकर व्हिडिओ करायचा प्रयत्न केला, पण ती माझ्या आवाजानं उठली लगेच. असू द्या, काही हरकत नाही आहे. हां, पुढे आपण जाऊया. हां, तर हा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे. ब्राझील आणि वन्यजीवन या टॉपिकमध्ये हा जो टॉपिक आहे या टॉपिकमध्ये ब्राझील व भारतातील वनांचा ऱ्हास होण्याची कारणे अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. Very very IMP, very very IMP, तयार करा. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला हे जे प्रश्नाचे उत्तर जर पाठ होत असेल ना, मी आज यूट्यूबला घेणार आहे सविस्तर उत्तर हे कसे पाठ करायचे, याचे की पॉईंट कसे लक्षात ठेवायचे, म्हणजे तुम्हाला लक्षात राहील. काही काही मुलांना पाठ होत नसतं, तर आज मी सविस्तर मोठा एक दोन तासाचा व्हिडिओ करणार आहे ह्याच्यावर. हा आताचा व्हिडिओ तो गेस पेपर आहे, फक्त मी गेस सांगतोय, ठीक आहे. हां, त्यानंतर ब्राझील व भारताला कोणत्या पर्यावरणीय समस्येला तोंड द्यावे लागले, हा सुद्धा महत्त्वाचा आहे, ठीक आहे. हां, भारतात काटेरी व झुडपीमध्ये कोठे आढळतात होता, हा एक प्रश्न महत्त्वाचा वाटतो. शक्यता कमी आहे, 50% शक्यता यायची या प्रश्नाची, ठीक आहे. म्हणजे दोनच प्रश्न सांगितले या टॉपिकमध्ये. बघा, टॉपिकने हे पण तुम्हाला सांगतो, या टॉपिकमध्ये दोनच प्रश्न मी महत्त्वाचे सांगितले. परत कोणता प्रश्न महत्त्वाचा सांगितला? पहिला प्रश्न महत्त्वाचा सांगितला, ब्राझील व भारतातील वनांचा ऱ्हास कोणत्या ऱ्हास होण्याचे कारणे कोणती? आणि दुसरा सांगितला, ब्राझीलला व भारताला कोणत्या पर्यावरणीय समस्येला तोंड द्यावे लागले, ठीक आहे. दोनच प्रश्न सांगितले, मी काही सगळे प्रश्न सांगत नाही आहे. तुम्हाला वाटतं सर सगळेच प्रश्न सांगतायत, तुझ्यासमोर प्रश्न दिसत आहेत, सगळे प्रश्न मी सांगत नाही आहे, फक्त जे महत्त्वाचे आहेत तेच सांगतोय. येते लक्षामध्ये?
आता जाऊया लोकसंख्या या पाठाकडे. आता बघा, लोकसंख्या हा जो पाठ आहे ना, या लोकसंख्या पाठावर काय करत असतं मग विद्यार्थी मित्रांनो, आलेख विचारलेला असतो, आलेख विचारलेला असतो. त्यामुळं या पाठावर थोडा मोठे प्रश्न कमी येतात. ठीक आहे. पहिला प्रश्न, लोकसंख्या वितरण व हवामानाचा सहसंबंध उदाहरण देऊन स्पष्ट करा. हा प्रश्न विचारला जाऊ शकतो, बरोबर. VIMP करा या प्रश्नाला. VIMP विचारला नाही पण विचारला विचारतो, कारण वेगवेगळे प्रश्न विचारले जातात भूगोलमध्ये बरं का. बोर्ड परीक्षेला न विचारले पण प्रश्न भूगोलमध्ये विचारले जात आहेत. हां, हा एक प्रश्न बघा बरं, आयुर्मान आणि सामाजिक प्रगती. हा एक प्रश्न वाचून जावा बरं का, असं मी गेस करून देत नाही, पण वाचून जावा, वाचून जावा हा एक प्रश्न, आयुर्मान व सामाजिक प्रगती. ठीक आहे. मानवी व्यवस्थेकडे आपण जाऊया. भारत ब्राझील या देशातील नागरिकांना तुलना काढावा. गेल्या वर्षी मी गेस देता देता हा ठेवला होता आणि हाच प्रश्न पडला होता बरं का गेल्या वर्षी. त्यामुळे प्रश्न थोडा अवघड आहे, कठीण आहे, संख्यात्मक आकडेवारी जास्त आहे. गेल्या वर्षी विचारला आहे, वाचून जायला काही हरकत नाही आहे. गेल्या वर्षी मी गेस देता देता ठेवला होता हा प्रश्न आणि तोच प्रश्न पडला होता. बाकीचं काही एवढं महत्त्वाचं वाटत नाही, तरी पण हा 34वा प्रश्न एकदा वाचून जावा. 34वा नाही पडणार पण वाचून जावा, प्रिकॉशनला असावा आपल्यासाठी. हां, ठीक आहे. अर्थव्यवस्था आणि व्यवसाय. भारत व ब्राझील या देशात चालणाऱ्या मासेमारी व्यवसायातील साम्य व फरक कोणते? हा महत्त्वाचा प्रश्न आहे. हा प्रश्न वाचूनच जावा, महत्त्वाचा प्रश्न आहे. Very very IMP, very very IMP प्रश्न आहे बरं का. पडू शकतो उद्याच्या 24च्या परीक्षेत भूगोलच्या 100% पडू शकतो हा प्रश्न. हां ना, ब्राझीलच्या पश्चिम भागात खाणकाम व्यवसायाचा विकास का झाला आहे? हा सुद्धा व्हेरी व्हेरी IMP प्रश्न आहे. हा सुद्धा प्रश्न पडू शकतो. आतापर्यंत पडला नाही पण पडू शकतो. हां हां, भारतातील शेतीचे स्वरूप स्पष्ट करा, हा सुद्धा प्रश्न महत्त्वाचा आहे. हा पण सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो. Very very IMP. ठीक आहे. अशा पद्धतीनं नवव्या पाठाला काही महत्त्वाचे नाही आहेत. बघा, हे काही प्रश्न आहेत जे परीक्षेत विचारलेले आहेत ते एकदा हे प्रश्नसुद्धा वाचून जावा. स्क्रीनवर जे प्रश्न दिसत आहेत ते प्रश्न एकदा वाचून जावा. विद्यार्थी मित्रांनो, मी आता थोडा व्हिडिओ थांबवतो. मुलगी उठलेली आहे, ती खेळते आणि तिच्या खेळण्यामुळे आवाज निर्माण होतोय, डिस्ट्रॅक्शन निर्माण होतोय, व्हिडिओमध्ये आवाज येतोय. ठीक आहे, आपण थोड्या वेळानं पुन्हा व्हिडिओ लाईव्ह घेऊया. त्यामध्ये भौगोलिक कारणाचा गेस आणि टिपालियाचा गेस, फरक स्पष्ट करायचा गेस देऊया. आपला हा जो गेसचा व्हिडिओ भाग पहिला म्हणूया, या भागाला भाग पहिला म्हणूया आणि भाग दुसरा तिसरा आपण घेऊया. ठीक आहे, मला चॅट बॉक्समध्ये सांगा तुम्हाला हे जे प्रश्न सांगितले ते उत्तर असेल पाहिजेत का? थोडं हां, एक मिनटं, शासकीय प्रश्नांचं मला बघायचं राहिले बरं का आपलं. तर शासकीय प्रश्नांचं आपण चेक करूया. हे बघा, शासकीय प्रश्नांचे आहे, यातून बरेचसे प्रश्न बोर्ड परीक्षा पडत आहेत बरं का. जरी इथं असं दिलं असलं, सूचना जरी दिली असली, सर्व प्रश्नसंचातील प्रश्न बोर्डाच्या प्रश्नपत्रिकेत येतीलच असे नाही याची नोंद घ्यावी अशी सूचना जरी दिली असली तरीसुद्धा येतात. कालच्या इतिहासच्या पेपरला बघा, इतिहासच्या पेपरला पण यातले प्रश्न आलेले आहेत. ऑब्जेक्टिव्ह तर खूप आलेले आहेत बघा यातले. शासनाचं प्रश्नांचे, शासनाचे जे पेपर सेट असतात ना, त्याला फक्त 10वी भूगोलचं पाठ्यपुस्तक आणि हा प्रश्नसंच असतो. त्यामुळे प्रश्नांचे बरेच बरेच जे प्रश्न आहेत, बरेच जे ते यातून निघतात. ठीक आहे, आपण फक्त सविस्तर उत्तर लिहा बघूया. सगळे प्रश्न मी सोडून घेणार आहे बरं का 2-3 दिवसात, काळजी करू नका. 2 ते 3 दिवसात हे सर्व प्रश्न मी सोडून घेणार आहे, काळजी करू नका. तुम्ही फक्त माझे यूट्यूब लाईव्ह करा, तुम्हाला चांगल्यापैकी मार्क मिळतील. ज्याला नापास व्हायची भीती येणार त्यांनी सुद्धा घाबरून जाऊ नका, तुम्हाला पास करायची गॅरंटी माझी. हां, जे नापास होत आहेत ना त्यांना पास होण्याची जिम्मेदारी माझी. हा एक प्रकार बघा बरं का, हा एक प्रश्न प्रकार, हा एक प्रश्न तिसरा, विधानावरून प्रकार का. हा प्रश्न प्रकार आतापर्यंत बोर्ड परीक्षेला विचारला गेला नाही, परंतु विचारला जाऊ शकतो. आपल्या प्रश्नपत्रिकेच्या आराखड्यामध्ये आहे, त्यामुळे या प्रश्न प्रकाराची पण तयारी करा. हां, गेल्या वर्षी टिपाल्या कधी विचारलं होतं रे? टिपाल्या मार्चच्या परीक्षेत एकदा पण विचारलं नव्हतं, जुलै 19ला विचारलं होतं. डायरेक्ट कधी विचारलं? मार्च 23ला विचारलं. पोरं घाबरून गेली, टिपाल्या सर भूगोलमध्ये टिपाल्या पडतच नाही, कसं काय टिपाल्या पडलं? आपल्या प्रश्नपत्रिकेच्या आराखड्यामध्ये जे जे प्रश्न दिले त्यातला कोणताही प्रश्न पडू शकतो. ठीक आहे, हे बघा, नकाशा आराखडा जो आहे तो या प्रश्नसंचमधला केला तर पुरेसा आहे. हा जो प्रश्नसंच दिलेला आहे या प्रश्नसंचातले नकाशे केले तर पुरेसे आहेत, तुम्हाला 4 पैकी 4 मार्क मिळतील. हां, नकाशा नकाशा वाचून या प्रश्नपत्रिकेत जरी केलं तरी तुम्हाला 4 पैकी 4 मार्क मिळतील. बघा, नकाशा दिसतोय, नकाशा वाचून त्याचा पण आपण व्हिडिओ घेणार आहे, नकाशा भरून घेणार आहे, काळजी करू नका. त्याचा पण आपण सेपरेट व्हिडिओ करणार आहोत. अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, तुम्ही नवीन असाल आपल्या चॅनलवर तर चॅनल सबस्क्राईब करा पहिल्यांदा. चला पट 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 चॅनल सबस्क्राईब करा, अजिबात वेळ लावू नका. पट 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 चॅनल सबस्क्राईब करायचं, व्हिडिओ लाईक करायचं, व्हिडिओ व्हायरल करायचं. माझ्या चॅनलची किंमत तुम्हाला कळली असेल इतिहासच्या पेपरला, इतिहासच्या पेपरला आपले सगळेच्या सगळे प्रश्न आले होते, बरोबर आहे. त्यामुळं अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला व्हायरल करा. तुमच्या वर्गमित्रांना सांगा, हे Shinde sir, Harish Shinde sir आहेत, रयत शिक्षण संस्थेतील महात्मा गांधी विद्यालयाचे शिक्षक आहेत. 4 वर्ष झालं इतिहास भूगोल शिकवतात, 3 वर्ष झालं भूगोलचा गेस देतात आणि त्यांचा गेस परीक्षेला पडतो, अत्यंत महत्त्वाचा गेस असतो. हां, इतिहासला पण त्यांनी सांगितले प्रश्न पडलेत, मग भूगोलला पण पडणार आहेत. त्यामुळे तुमच्या वर्गमित्रांना सगळ्यांना सांगा, हां, व्हायरल करा व्हिडिओ हे.
चला कृषी आता बघा, एकच मिनिट. हां, याच्यातले महत्त्वाचे प्रश्न टाकतो बरं, बोर्डाच्या प्रश्नांमध्ये महत्त्वाचे. आता या कृषी भेटी दरम्यान शेतकऱ्याच्या मुलाखतीसाठी तुम्हाला कुठली पण एक प्रश्नावली करायला विचारतील बघा, कुठली पण एक प्रश्नावली करायला विचारतील, प्रश्नावली करून जावा. ठीक आहे. आता ऐतिहासिक पार्श्वभूमी बरेच वेळेस विचारले, त्यामुळे शक्यता कमी आहे. ब्राझीलच्या हवामान परिणाम करणारे घटक अत्यंत महत्त्वाचा आहे, VVIMP तयारी करून जायचं आहे. त्यानंतर दक्षिणेकडून उत्तरेकडे भारतीय हवामानात होणारे बदल थोडक्यात सांगा, तयारी करून जायचं आहे. ठीक आहे. त्यानंतर भारत व ब्राझील या दोन्ही देशातील स्थानासंदर्भात कोणत्या बाबी वेगळ्या आहेत त्याची तयारी करायचं आहे. क्षेत्रभेटीवर सगळे प्रश्न करायचे बघा, क्षेत्रभेटीवरचा एक प्रश्न पडणार आहे, क्षेत्रभेटीवर सगळेच प्रश्न करायचे आहेत. हां, भारताच्या हवामानातील हिंदी महासागर हिमालयाचे महत्त्व करायचे आहे. लोकसंख्या वितरण व हवामान यांचा सहसंबंध देऊन उदाहरणे स्पष्ट करायचं आहे. त्यानंतर ब्राझीलच्या पश्चिम भागात खाणकाम व्यवसायाचा विकास अल्पका झाला आहे, हा प्रश्न करायचा आहे. पॅन्टानल या अतिविस्तृत खंडांतर्गत प्रदेशात दलदल निर्माण होण्याची कारणे काय असावीत, हा पण प्रश्न करायचा आहे. ठीक आहे. ब्राझील व भारताला कोणत्या पर्यावरणीय समस्यांना तोंड द्यावे लागते, हा प्रश्न करायचा आहे. ठीक आहे. त्यानंतर भारत व ब्राझील अक्षवृत्ती व रेखावृत्ती विस्तार सांगा, हा प्रश्न पण करायचा आहे. भारतामध्ये नद्यांचे प्रदूषण रोखण्यासाठी काय उपाययोजना केल्या जात आहेत, प्रश्न करायचा आहे. प्रश्नावली तयार करायला सांगितलं, प्रश्नावली विचारली जाऊ शकते. भारताच्या मैदानाचे वैशिष्ट्ये आणि भारत व ब्राझील या देशात चालणाऱ्या मासेमारी व्यवसायातील साम्य व फरक कोणते, हे प्रश्न करा. ठीक आहे. त्यानंतर भारताचा सर्वाधिक भाग पानझडी वनांनी का व्यापला आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. क्षेत्रभेटी दरम्यान कचऱ्याचे व्यवस्थापन कसे कराल, महत्त्वाचा प्रश्न आहे. ब्राझील व भारतामधील वनांचा ऱ्हास होण्याची कारणे कोणती, महत्त्वाचा प्रश्न आहे. साहित्य कोणते घ्याल, तुम्हाला पाठ असणारे साहित्य, ते काही सांगायची गरज नाही आहे. हां, भारत व ब्राझील या देशातील नागरिकांबाबत तुलनात्मक आढावा घ्या, महत्त्वाचा आहे. ठीक आहे. आणि गंगा नदीचे खोरे व ॲमेझॉन नदीचे खोरे यांच्या मानवी व्यवस्थेचे फरक स्पष्ट करा. ठीक आहे. मी काय सगळे प्रश्न सांगितलेले बाबा, 33 प्रश्न आहेत, 33 पैकी 33 प्रश्न मी तुम्हाला सांगितलेले नाही आहेत, 33 पैकी मोजकेच प्रश्न तुम्हाला टिकमार्क करून दिलेत. बघा अजून एकदा बघा, मी अजून एकदा स्क्रोल करतोय, व्हिडिओ पॉज करू करू बघा. यापैकी 3 पैकी 2 सोडवायचे, तुम्हाला 3 पैकी 2 यातले पडतील, एखादा बाहेर पडेल, पण 3 पैकी 2 यातलेच पडतील. ठीक आहे. हा झाला सविस्तर उत्तरेचा व्हिडिओ. आपण थांबूया का भौगोलिक कारणे पण घ्यायचं आहे. झोपली का हर्षू?
मुलगी उठली आहे, त्यामुळे ती खेळणार, आवाज करणार, त्यामुळे आपण काय करूया, आता हा गेस दिला आहे सविस्तर उत्तरेचा, भौगोलिक कार्याचा सेपरेटली गेस देऊया. आणि त्यानंतर तुम्हाला जर हे सविस्तर उत्तरेचा जर व्हिडिओ उत्तरासहित पाहिजे असेल तर मला सांगा, मी तुम्हाला उत्तरासहित व्हिडिओ देईन. ठीक आहे. आणि 10वी भूगोल परीक्षेचा पेपर देत असताना आदर्श उत्तरपत्रिका कशी असावी, कोणत्या चुका करू नये त्या पण मी सांगणार आहे. जसं इतिहासला व्हिडिओ केले होते तसे सगळे व्हिडिओ भूगोलला करणार आहे. 3 दिवस आहेत, आजचा, उद्याचा, परवाचा, 3 दिवस आहे आपल्यापाशी, काळजी करू नका. ओके, आपण थांबूया. आता पुढला जो व्हिडिओ असणार आहे ना, आदर्श उत्तरपत्रिका कशी असावी आणि मॉडेल आन्सर शीट, बोर्डाची मॉडेल आन्सर शीट त्यावर करतो पुढला व्हिडिओ. ठीक आहे. जे विद्यार्थी आता हा व्हिडिओ पाहत आहेत, जे विद्यार्थी उशिरा या व्हिडिओला जॉईन झाले आहेत.